माहिती जी आहे ती बच्चू कडूंना देताना दिसतात आणि त्याच्यानंतर आता Bachchu Kadu काय भूमिका घेतात हेही पाहणं महत्त्वाचं आहे. रजत वशिष्ठ या संदर्भातली ताजी माहिती देतील. रजत,
थोड्या वेळापूर्वी पोलीस अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहे.
हो
ACP Narendra Hiware आहेत आणि सोबतच ज्या बेलतरोडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हे आंदोलन होत आहे त्या पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षकही या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि पोलिसांकडून आधीच कोर्टाच्या निर्देशाची सूचना जी आहे ती Bachchu Kadu यांना देण्यात आलेली होती. मात्र आता जेव्हा 6 वाजलेले आहेत तेव्हा पोलीस जे आहेत ते अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून, कारण न्यायालयाने पोलिसांना 6 वाजल्यानंतर हे स्थान जो आहे ठिय्या आंदोलनचे ते मोकळे करून घ्या असे निर्देश दिलेले आहेत आणि पोलीस अधिकाऱ्यांवर जबाबदारी कोर्टाने निश्चित केलेली आहे. उद्या 11 वाजेपर्यंत कोर्टामध्ये पोलीस आयुक्तांना त्या संदर्भातला रिपोर्ट सादर करायचा आहे. त्यामुळे जसं 6 वाजले आहे पोलीस अधिकारी Bachchu Kadu त्या ठिकाणी आपल्या सहकाऱ्यांसह ठिय्या मांडून बसलेले आहेत त्या ठिकाणी पोहोचले आहेत आणि पुन्हा कोर्टाच्या आदेशाची माहिती त्यांना दिली जात आहे आणि कुठेतरी हा शांततेने हा संपूर्ण महामार्ग जो आहे तो मोकळा करून घेण्यात यावा यासाठीचे पोलिसांचे प्रयत्न आहेत. मात्र Bachchu Kadu आणि त्यांच्या सोबत जे आंदोलक आहेत, खास करून जे आंदोलक आहेत, तरुण जे आहेत ते प्रचंड आक्रमक आहे आणि घोषणाबाजी सुरू आहे.
खरं रजत, जसं तू सांगतोयस आंदोलक आक्रमक आहेत, आग्रही आहेत आपल्या भूमिकेवर आणि सध्या पोलीस कोर्टाचा आदेश घेऊन आंदोलनस्थळी पोहोचलेले आहेत.